सुरुवातीला बातमी आहे कोल्हापुरातल्या यादवनगर परिसरातल्या मटका अड्ड्यावरती छापा टाकण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या पथकावर जमावानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. एक महत्त्वाची बातमी आणि त्याचबरोबर प्रशिक्षणार्थी अप्पर पोलीस अधीक्षक एश्वर्या शर्मा यांची रिव्हॉल्वर सुद्धा हिसकावून त्यांच्यावरच रोखल्याची घटना कोल्हापुरात घडली. इतकंच नव्हे तर ती रिव्हॉल्वर पळवून सुद्धा नेलेली आहे. कोल्हापूरच्या माजी उपमहापौर आणि सध्याच्या नगरसेविका शमा मुल्ला यांच्याच नातेवाईकाचा हा मटक्याचा अड्डा होता आणि याची माहिती मिळताच एश्वर्या शर्मा आपल्या टीमसह सोमवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास तिथे पोहोचल्या. घटनास्थळावरती मटक्याच्या चिठ्ठ्या, कागदपत्र, रोकड आढळली आणि त्याचा पंचनामा करत करत असताना नगरसेविका शमा मुल्ला यांनी परिसरातल्या महिला आणि तरुणांना उचकवलं आणि त्यांनी पोलिसांवरतीच हल्ला केला. यामध्ये काही पोलीस कर्मचारी जखमी झालेत. या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना अटक सुद्धा केली आहे. तर सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून हल्ला करणाऱ्यांचा शोध सुरू झालाय. मात्र या घटनेमुळे कोल्हापुरात खळबळ माजली आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्युमेंट्स, जुगाराच्या चिठ्ठ्या, त्याचे रजिस्टर्स, कॅश जे होते ते तिथे मिळाली. आणि हे सगळं चालू असताना त्यांनी पंचनामा करायची प्रोसिजर चालू केली असताना इथले जे लोक आहेत, नगरसेविका आहेत, त्यांनी आजूबाजूच्या सगळ्या लोकांना बोलवून त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अडथळा आणायचा प्रयत्न केला आणि त्यांना चिथावणी दिलेली आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये पोलिसांना आमचा एक कॉन्स्टेबल आहे त्याला पण मारहाण केली त्यांनी.
याचे अपडेट्स आपण घेऊयात. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. विजय, काल रात्री केलेली कारवाई, सध्या परिस्थिती काय?
श्वेता, काल रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती, कारण एका पोलीस अधिकाऱ्यावरती त्याची पिस्तूल रोखलेली आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी जवळपास आता पंचवीस जणांना कारवाई केली आहे, त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. मात्र जी पिस्तूल जी पळवली होती ती सापडली की नाही याच्याबद्दल अद्याप माहित नाही, कारण रात्री उशिरापर्यंत जे संशयित ताब्यात घेतले होते त्यांना घटनास्थळी आणून त्यांच्याकडून चौकशी सुरू होती. मात्र पिस्तूल मिळाली का नाही याची अद्याप माहित नाही. जे प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक होत्या एश्वर्या शर्मा, त्या आपल्या टीम सोबत तोकड्या टीम सोबत त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि त्याच्यानंतर ज्या जमावाने त्या ठिकाणी त्यांच्यावरती हल्ला केला आणि पिस्तूल त्यांच्या सुरक्षा रक्षकाची पिस्तूल आहे ती त्यांच्या वरती रोखली आणि सगळ्यांना थांबवून ठेवलं. हा सगळा जो प्रकार आहे तो आपण बघू शकतो की आपल्या टीव्हीच्या दृश्य दृश्य आहे त्याच्यावरती की कशा पद्धतीने ही सगळी कारवाई चालू होती, कसा गोंधळ चालू होता. आणि महत्वाचं म्हणजे ज्या शमा मुल्ला आहेत त्यांचा पती सलीम मुल्ला हाच तो सगळा मटक्याचा अड्डा आहे तो चालवत होता. सगळे त्याचे सावकारीचे कागदपत्र वगैरे त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. आणि शमा मुल्ला ह्या राष्ट्रवादीच्या नगरसेवक आहेत, त्या काही वेळ उपमहापौर म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे आणि अशा वेळी पोलीस अधिकाऱ्यावरती हल्ला केलेला आहे, पोलिसांच्यावरती हल्ला केलेला आहे आणि त्यांना मारहाण केलेली आहे आणि त्यांचीच पिस्तूल त्यांच्यावरती रोखून तिथून पलायन करण्याचा प्रयत्न केला होता. काही जण त्या त्या ठिकाणाहून पळून देखील गेले आहेत आणि त्यांचा शोध सीसीटीव्हीच्या माध्यमातून सुरू आहे. एकूणच जर बघितलं तर या घटनेमुळे खूप खळबळ उडालेली आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कारण एका महिला पोलीस अधिकाऱ्यावरती हल्ला केलेला आहे, त्यांच्या टीमवरती हल्ला केलेला आहे आणि त्याच्यानंतर ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक असतील अभिनव देशमुख, त्यांच्या त्याचबरोबर इतर पोलीस अधिकारी आहेत ते घटनास्थळी पोहोचले आणि त्या ठिकाणी एक छावणीचं रूप आहे ते निर्माण झालं. कारण यादवनगर हा अतिशय डेंजर एरिया असा आहे तो मानला जातो आणि त्याचमुळे आता ही सगळी कारवाई नेमकी पोलीस कशी करतात, कोणा कोणाला अटक केली जाते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. श्वेता,
अगदी बरोबर, छावणीचं स्वरूप आलंय तुम्ही म्हणताय या परिसराला, यादवनगर भाग, त्यामुळे संपूर्ण शहरामध्ये हीच एक चर्चा असेल नेमकं काल काय घडलं आणि खूप मोठी खळबळ माजली आहे, कारण असा प्रकार खूप गंभीर प्रकार म्हणावा लागेल.
नक्कीच श्वेता, कारण ही जी घटना आहे ती रात्री आठ नऊच्या दरम्यान आहे ती घडली आणि जे शर्मा होत्या, ऐश्वर्या शर्मा अधिकारी, त्या थेट ज्या ठिकाणी मटका सुरू होता त्या ठिकाणी गेल्या. त्यांनी त्या ठिकाणी जे लोक होते त्यांनी चिठ्ठ्या दिल्या, तिथले साहित्य दिलं, मात्र नेमकी कॅश कुठं आहे अशी त्यांच्याकडे विचारणा केली असता सलीम मुल्ला जे शमा मुल्ला आहेत ते त्यांच्या घराकडे ही कॅश आहे ती सगळी आढळून आली आणि त्याच्यानंतर शमा मुल्ला यांच्या घर घराची सगळी झडती आहे ती पोलिसांनी घेतली. प्रत्येक खोली आहे ती त्यांच्यातली तपासून पाहिली आणि त्या ठिकाणी त्यांना लाखो रुपयांची चोरी.
बर विजय विजय थोडंसं थांबवतोय, मात्र ही दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवतोय.
तर ही दृश्य आहेत. काल रात्री जो काही प्रकार घडला कोल्हापूरमध्ये, मटक्याच्या अड्ड्यावरती छापा टाकण्यासाठी गेलेलं पोलिसांचं पथक होतं आणि त्यानंतर शमा मुल्ला, जिच्या पतीचा हा मटक्याचा अड्डा आहे, ते माजी उपमहापौर आणि सध्याची नगरसेविका शमा मुल्ला, आणि तिनं आजूबाजूच्या लोकांना, स्थानिकांना उचकवलं आणि त्यानंतर खूप मोठा गोंधळ झाला आणि या सगळ्या नागरिकांनी पोलिसांच्या पथकावरतीच हल्ला केला. यामध्ये काही पोलीस जखमी सुद्धा झालेत आणि पोलीस अधीक्षकाची रिव्हॉल्वर सुद्धा पळवण्यात आली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.